चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव शिवारात धुमाकूळ घालणारा बिबट्या पकडण्यात आला असून वनविभागाला यश आले आहे. या भागात गेल्या चार महिन्यात पाच जणांचा बिबट्यांनी बळी घेतला होता. वनविभागाने बिबट्याला पकडण्यासाठी सहा पिंजरे, अठ्ठावीस ट्रॅप कॅमेरे लावले होते. त्यानंतर परिसरात एक नव्हे तर दोन बिबट्यांचा अधिवास असल्याचे वनविभागाला मिळून आले. पहिला बिबट्या शनिवारी रात्री अडकला तर दुसरा बिबट्या पिंजऱ्याच्या आजूबाजूला येत हुलकावणी देत होता. अखेर सोमवारी सायंकाळी तो देखील वनविभागाच्या पिंजऱ्यात अडकला आहे. याबाबतची माहिती चाळीसगाव वनविभाग यांनी आज दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता या प्रसंगी माध्यमांना दिली आहे. यातील नरभक्षक बिबट्या कोणता हे फॉरेन्सिक लॅबच्या अहवालानंतर समजणार आहे. मात्र बिबट्यांना जेरबंद केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी शेतकऱ्यांसह सुट सुटकेचा श्वास घेतला आहे.
तिथं जा आता वापस दिवस नका द्या. तू देख छोटसा.
Very good.
छोटा हत्ती बोलव तुम्ही.
Very good.
छोटा हत्ती एक माणूस द्या छोटा हत्ती सोबत.